ते म्हणतात त्याने परमेश्वरावर आपला हवाला टाकला आहे.
तेच तेच वाचा, मला कीटकच पाहिजे.
मी तर कीटक आहे, मानव नव्हे.
हालेलुया. बस हे येशूचे शब्द आहेत. येशू काय म्हटला? मी कीटक एक किडा आहे. आज तुम्ही रस्त्यानं जाताना बघा किती किडे आपल्या पायाखाली येतात. त्या किड्याला माहिती नसतं की कोण मला तुडवल. येशूनं पण तसं स्वतःला तुडवून घेतलं. आणि जर तुमच्या पायाखाली एखादा जर साप आला आणि तुम्ही सापावर पाय ठेवा, मग बघा तुमच्या हालत काय करतो साप, तुम्हाला सोडणार नाही चावल्याशिवाय. पण कीटक काय आहे, कीटक कधीच विचार करत नाही की माझ्यावर कुठला पाय कधी मला कोण तुडवल, त्याला माहिती नसतं त्या किड्याला. तसं येशू स्वतः म्हणत आहे की मी कीटक आहे, कीटक म्हणून कधी आपल्यामध्ये गर्व असू देऊ नका. मानव म्हणून आहे, कधी स्वतःला मी लय ही मी ते लय मोठा, मी मोठा पदवीदार हे काही समजू नका. जर तुम्हाला एक वचन वाचा, फिलिप्पैकरांस पत्र दुसरा अध्याय पाचवं वचन, ख्रिस्त येशूचा स्वभाव तुम्ही अनुसरण करा. जर तुम्ही येशूचे लेकरं होताय, तुमच्यामध्ये खारटपणा पाहिजे. आज तुम्ही रस्त्यानं जाताना बघा किती किडे आपल्या पायाखाली येतात. त्या किड्याला माहिती नसतं की कोण मला तुडवल. येशूनं पण तसं स्वतःला तुडवून घेतलं. आणि जर तुमच्या पायाखाली एखादा जर साप आला आणि तुम्ही सापावर पाय ठेवा, मग बघा तुमच्या हालत काय करतो साप, तुम्हाला सोडणार नाही चावल्याशिवाय. पण कीटक काय आहे, कीटक कधीच विचार करत नाही की माझ्यावर कुठला पाय कधी मला कोण तुडवल, त्याला माहिती नसतं त्या किड्याला. तसं येशू स्वतः म्हणत आहे की मी कीटक आहे, कीटक म्हणून कधी आपल्यामध्ये गर्व असू देऊ नका. मानव म्हणून आहे, कधी स्वतःला मी लय ही मी ते लय मोठा, मी मोठा पदवीदार हे काही समजू नका. जर तुम्हाला एक वचन वाचा, फिलिप्पैकरांस पत्र दुसरा अध्याय पाचवं वचन, ख्रिस्त येशूचा स्वभाव तुम्ही अनुसरण करा. जर तुम्ही येशूचे लेकरं होताय, तुमच्यामध्ये खारटपणा पाहिजे तर तुम्ही येशूसारखं राहायला शिका. स्वतःला समजू नका की मी हे ते काही समजायचं नाही, एकदम किड्यासारखं आपण समजायचं. कधी कोण आपल्याला तुडवत, कधी कोण आपल्याला काय करत. वाचा, हा वाचा.
तो देवाच्या स्वरूपाचा असूनही देवाच्या बरोबरीचे असणे हा लाभ आहे असे त्याने मानले नाही, तर त्याने स्वतःला रिक्त केले, म्हणजे मनुष्याच्या प्रतिरूपाचे होऊन दासाचे स्वरूप धारण केले आणि मनुष्य प्रकृतीचे असे प्रगट होऊन त्याने मरण आणि तेही वधस्तंभावरचे मरण सोसले. येथपर्यंत आज्ञापालन करून त्याने स्वतःला लीन केले.
अरे नम्रपणा. तुम्हाला येशूचं लेकरू व्हायचे, येशूला फॉलो करायचंय का? तुमच्यात जर खारटपणा पाहिजे तर येशू जो नम्र होता त्याला फॉलो करा. हे जे वचन वाचलं, काय आहे वचनामध्ये?
देवाच्या स्वरूपाचे असूनही
स्वरूप. तो राजांचा राजा, प्रभूचा, जगाचा मालक असताना सुद्धा स्वतःला म्हणते मी एक कीटक आहे, मी किडा आहे.
देवा
मानव शरीरामध्ये असताना, आज आपण मानव शरीरामध्ये असताना तुम्हाला जर किडा म्हणलं तर राग येते, मी काय किडा आहे का?
मी तर माणूस आहे की. येशू कधीच समजला नाही. येशूचं जीवन असं होतं की त्याला माहित आहे कोणी तर मला पायाखाली तुडवल. मरत असताना, दाढी खेचत असताना येशूने कधीच त्याला म्हणलं नाही की मला मारू नका, मला लागतंय, मला त्रास होतंय, मला मारू नका. तो म- त्याला माहित आहे की मी किड्यासारखं माझं जीवन आहे, कुणी ना कुणी मला पायाखाली चेंदणार, रेंगणार. हालेलुया.
लोकांसाठी.
तो आपल्यासाठी बलिदान दिलेला आहे. आज त्यानं मेला नसता तर आज आपल्याला तारण भेटलं नसतं.
Amen.
म्हणून येशूचा स्वभाव तुमच्यामध्ये असावा. हालेलुया. लूक सहा सव्वीस एकदा वाचा. मी तुम्हाला काही गुण दाखवत.